नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची कोर्टामध्ये केस आहे आणि समोरचा तुमचा जो विरोधी वकील असेल तो जर तुमच्या केसमध्ये टाळाटाळ करून तुमच्या केसला विलंब लावत असेल किंवा विनाकारण केस लांबवत असेल तर ह्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी केस दाखल केलेली असते आणि अशा वेळी तुमचा वकील चांगला असतो, प्रामाणिक काम करत असतो, पण समोरचा जो प्रतिवादीचा वकील असतो तो विनाकारण तुम्हाला कशी केस लांबल ह्याचंसुद्धा प्रयत्न करत असतो. असे अनेक वकील आहेत, चांगले वकील भरपूर आहेत, त्याचबरोबर असे अनेक वकील आहेत की वादींना मुद्दाम त्रास द्यायचा या दृष्टिकोनात सुद्धा सुद्धा वकील केस लांबवू शकत असतात. त्यामुळं आपण काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्याच्या आधारे आपण आपल्या केसची कशी काळजी घेतली पाहिजे ते मित्रांनो आता आपण पाहूया. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुमचा तुम्ही वकील देताय त्यावेळी खरोखर तो वकील अभ्यासू आहे का? जसं मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, वकील देत असताना कोणती काळजी घ्यावयाची त्या पद्धतीनं आधी तुमचा वकील ॲग्रेसिव्ह आहे का, शांत आहे का, तुमची बाजू मांडायला तिथं कायदेशीर व्यवस्थित आहे का नाही हे आधी तुम्ही तुमच्या वकिलाला नीटपणे समजावून घ्या. तुमची बाजू परखडपणे कोर्टासमोर मांडली जाते का, सत्य बाजू मांडली जाते का, प्रामाणिकपणे वेळेवर तुमचा वकील हजर होऊन बाजू मांडतो का, हे आधी तुमच्या वकिलांशी आधी चर्चा करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही बारकाईनं अभ्यास करा, स्वतःच तुम्ही अभ्यास करा की माझा वकील मी दिलेला बरोबर आहे का. हे झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही तुमचे जे प्रतिवादी असतात, विरोधी वकील असतात, त्यांचा अभ्यास मित्रांनो तुम्ही करणं गरजेचं आहे. कारण प्रतिवादी मग ती मैदान कुस्तीचं मैदान असू देत, आपण काय ताकदीचा पैलवान देतोय आणि पुढं काय ताकदीचा पैलवान त्याच्या संगत लढणार आहे ह्याच्यावर सुद्धा तुमच्या केसचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही वकील देत असताना त्याच ताकदीचा वकील पुढं असला किंवा त्याच्यापेक्षा जास्त ताकदीचा वकील असला तर आपण साक्षी पुरावेसुद्धा असून आपण केस हरू शकतो. त्यामुळं सहजासहजी ही ल गोष्ट लक्षात कोणाच्या येत नाही, कारण आपण आपला वकील दिला की आपलं काम झालं असं वाटत असतं. पण तसं करू नका. तुम्ही पुढचा जो वकील तुमचे प्रतिवादी असतील त्यामध्ये त्या वकिलांची सुद्धा तुम्ही चौकशी करणं म्हणजे त्यांचे बुद्ध्यांक किती आहे, ते ॲग्रेसिव्ह आहेत का, त्यांची बाजू परखड मानतात का, साक्षी पुरावे वेळेवर देतात का, अशा पद्धतीनं त्या वकिलांचं नाव, पत्ता, फोन हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याबरोबर तुम्ही कोर्टामध्ये त्या वकिलांचं संपूर्ण जे काय तिने कामं चालवल्यात, कुठल्या केसेस जिंकल्यात, कुठल्या जिंकलेल्या नाहीत, हिची इत्थंभूत माहिती तुम्हाला विरोधी वकिलांची पाहिजे. का तर तुमच्या केसचं भवितव्य काय आहे आणि तुम्ही दिलेला वकील हा पटांगणामध्ये चांगल्या पद्धतीनं खेळू शकतो का किंवा कोर्टामध्ये चांगल्या पद्धतीनं तुमची बाजू मांडू शकतो का, हे बघणं सुरुवातीचं गरजेचं आहे मित्रांनो. समजा तुम्ही दिलेला वकील चांगला आहे, प्रतिवादीनं तुमचा विरोधी वकीलसुद्धा चांगला आहे. आता महत्त्वाची गोष्ट आहे, काही वकील तुमची केस मुद्दाम लांबवत असतात किंवा वेळानं न्याय मिळत असतो किंवा प्रत्येक तारखेला फक्त तारीख पडत असते, काम काय पुढं झालं नाही. अशा वेळी जर तुमच्या वकिलाचं म्हणणं जर बरोबर असेल आणि प्रतिवादी जर टाळाटाळ करत असेल, त्या बाबतीत आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया मित्रांनो. आपण आता पुढच्या वकिलाची ताकद काय बघितली, त्यांचा अभ्यास काय बघितला, त्यांचं काम करण्याची पद्धत बघितली. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, विरोधी वकील. तुमचे वकील ही कामात हजर राहतात असं गृहीत धरूया. विरोधी वकील वेळेवर साडेदहा वाजता किंवा तुम्ही ज्यावेळी तुमचा वकील आणि तुम्ही कोर्टात हजर राहताय त्यावेळी विरोधी वकीलसुद्धा हजर राहतो का, प्रतिवादी हजर राहतो का, हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही दावा दाखल करताय त्यावेळी वेळेवर कैफियत, वेळेवर म्हणणं त्या वकिलांनी दिले का, वेळेवर कागदपत्र हजर केलेत का, वेळेवर साक्षी पुरावा दिलेत का. का विनाकारण काही वकिलांना अशी सवय असते, काही कारण नसतं, आजारी असतात म्हणून चिठ्ठी लिहून देतात आणि कोर्टामध्ये कागद हजर करतात. असे असे मग त्यांचा प्रतिवादी असतो, पक्षकार असतो, तो कोर्टामध्ये अर्ज देतो, वकील साहेब आज बाहेरगावी गेलेत, वकील साहेब आज आजारी आहेत, त्यामुळं आजचं आज कामामध्ये हजर राहू शकत नाहीत. मित्रांनो, ज्यावेळी अशी काही परिस्थिती निर्माण होईल, समजा विरोधी वकिलांची अशा पद्धतीनं अर्ज आला की वकील साहेब आजारी आहेत आणि आज कामात हजर राहत नाहीत, तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे, तुम्ही त्यांची चौकशी करणे गरजेचं आहे. वकील कोर्टामध्ये आहेत, मुद्दाम कामामध्ये येत नाहीत का खरोखर आजारी आहेत? जर आजारी असतील, पुढील तारखेला त्यांनी आजारी असल्याचं सर्टिफिकेट कोर्टामधनं हजर करणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही सदरची तक्रार न्यायाधीशाकडे करू शकता की सदरचं वकील साहेब हे खोटं बोललेलं आहेत आणि ही केसची तारीख मुद्दाम ही टाळाटाळ करत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, समजा असा अर्ज आला की वकील साहेब कामानिमित्त बाहेरगावी आहेत, तर त्यावेळी कोर्टाच्या निदर्शनात असं आणून द्या की सदरचे वकील कुठेही बाहेर गेलेले नाहीत, कोर्टामध्येच आहेत किंवा आज कोर्टामध्ये आलेले नाहीत आणि त्यामुळं माझ्या केसला विलंब लागत आहे आणि तुम्ही कोर्टाच्या निदर्शनास ही गोष्ट आणू शकताय. आणि त्यावेळी तुम्ही वादी असल्यामुळं कोर्टांना विनंती करा, सदरचे वकील मुद्दाम टाळाटाळ करत असल्यामुळं मला महिन्याच्या तारखेपेक्षा मला दोन ते तीन दिवसाची तारीख मेहरबान कोर्टाकडनं मागून घ्या, त्यामुळं तुमची जास्तीत जास्त लवकर केस चालेल.
त्याच पद्धतीनं जो तुम्ही काय अर्ज दिला असेल, दावा दाखल केला असेल किंवा निशाणी पाच असेल किंवा अनेक तुम्ही अर्ज जर कोर्टामध्ये टाकले असतील तर त्या म्हणण्याला वेळेत सॉरी त्या अर्जाला वेळेत प्रतिवादीच्या वकिलांचं म्हणणं येते का नाही हे बघणं गरजेचं आहे. जर आलं नसेल, वेळेत जर म्हणणं आले नसेल तर नो सेची ऑर्डर करून घ्या, त्यांना कोणत्याही प्रकारचं म्हणणं द्यायचं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक प्रतिवादी आणि प्रतिवादीच्या वकिलावर प्रत्येक वेळी नजर ठेवणं, वॉच ठेवणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळणं कठीण आहे. मित्रांनो, कोणतंही म्हणणं ते असताना त्याला एक लिमिटेशन असतं. त्या लिमिटेशनमध्ये त्या अर्जाचा निपटारा करावा लागतो कोर्टामध्ये. त्यामुळं तुम्ही दिलेल्या अर्जावर वेळेत जर म्हणणं नाही आलं तर नो सेची ऑर्डर करून घ्या. पुढच्या वकिलांना तुम्ही ओळखलं पाहिजे की सदरचा वकील हा माझ्या केससाठी टाळाटाळ करत आहे, विनाकारण अर्ज टाकून पुढील तारखा घेत आहे. अशा वेळी तुम्ही न्यायाधीशाच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे की पुढील वकील अशी अशी टाळाटाळ करत आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या वकिलाला समजावून सांगा की अशा पद्धतीनं साहेब ह्या तारखेला विनाकारण अर्ज दिलेला आहे आणि चुकीच्या पद्धतीनं अर्ज दिलेला आहे आणि तुमच्या वकिलाला त्या वकिलांच्या विरुद्ध न्यायाधीशाकडे तक्रार करा सांगा. तुम्ही स्वतः तक्रार करू शकता की सदरचा वेळ फुकट जात आहे, अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. त्याचबरोबर नंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाताय त्यावेळी विरुद्ध वकील तुम्ही सकाळी दहा वाजता गेला किंवा साडेदहा वाजता कोर्टामध्ये हजर झाला, त्यावेळी ज्यावेळी तुम्ही हजेरी लावली जाते त्यावेळी कोर्ट शिपाईमार्फत पुकारत असतं, प्रत्येकांची केस पुकारत असतं, तुम्ही हजेरी लावत असता आणि प्रतिवादीचे वकील वेळेवर हजर नसतात. बारा वाजता येतात किंवा एक वाजता येतात किंवा तीन वाजता येतात आणि तुम्ही कंटाळून चार वाजता जाताय घरी आणि पाच वाजता कुठलं तरी काम ते घेतात, अर्ज टाकतात कोर्टामध्ये आणि तो तुम्हाला अर्ज माहीत नसतो. तुमचे वकील तुमच्या कामात असतात. नंतर वकील साहेबसुद्धा चार वाजेतर थांबूनसुद्धा कोर्टात नंतर तिकडे जात नाही आणि पाच वाजता काही वकील जातात, नको ते चुकीच्या पद्धतीनं अर्ज देतात आणि वेळ मारून नेत असतात आणि एकदा एकदा तारखासुद्धा वेळ लावण्यासाठी केसचा महिना महिना दोन दोन महिन्याच्या तारखा घेत असतात. ह्या सगळ्या गोष्टीकडं तुमचं बारकाईनं लक्ष मित्रांनो पाहिजे. जर तुम्हाला वेळेत नाही पाहिजे असेल, कोर्टामधनं तारीख घेतल्याशिवाय तुमच्या केसची कोर्टामधनं तुम्ही बाहेर पडू नका. सकाळी कोर्टामध्ये गेल्यानंतर तुमचं जे काही कामकाज असेल ते कामकाज चालवा, तुमचे वकिलांना घ्या, कोर्टासमोर जावा, सगळं तुमचं कामकाज बघा. प्रतिवादीचे वकील जोपर्यंत येत नाहीत किंवा प्रतिवादी जोपर्यंत हजर नाहीत, को कामामध्ये काय झालं हे तुम्हाला समजत नाही, तोपर्यंत तुम्ही कोर्टातनं अजिबात हलू नका. मग दिवसाचं जेवण नसले तर चालेल, चहा प्या किंवा कोर्टानं आजूबाजूला कुठेही जाऊ नका.
मी असं का म्हटलं, तुम्ही जीवसुद्धा नका. मित्रांनो, काही केसेसमध्ये असं झालेलं आहे, ज्यावेळी पक्षकार आणि वकील हे प्रत्येक कोर्टामध्ये, कोर्ट आता जिल्ह्यासारखं कोर्ट असेल तर दहा कोर्टांनी वकिलांना जायला लागत असतं. तुमची स्वतःची केस आहे, तुम्ही तिथं डोळ्यात तेल घालून हजर राहणं गरजेचं असते. समजा तुम्ही बारा दरम्यान किंवा एकच्या दरम्यान नाश्त्याला किंवा जेवाय म्हणून गेला असाल, त्याच वेळी तुमचे प्रतिवादीचे वकील आणि प्रतिवादी येत असतात. तारीख दोन महिन्याची महिन्याची पुढची घेतात आणि जात असतात. आणि मग आपल्या लक्षात येतं की नाही, ते प्रतिवादीचे वकील आले, ते त्यांनी तारीख घेतली, कोर्ट म्हणते तारीख घेतली, गेले. मित्रांनो, प्रतिवादीच्या वकिलांनी किंवा प्रतिवादीनं तारीख घ्यायची काही गरज नाही. सदरची तारीख तुम्ही वादी असता आणि कोर्टाला तुम्ही सांगा, साहेब मी दावा दाखल केला आहे, मला माझ्या मताप्रमाणे तारीख पाहिजे, प्रतिवादी विरोधात दाखल केला आहे, त्यामुळं मला न्याय पाहिजे. त्यामुळं तुम्ही मेहरबान कोर्टाला सामंजस्यपूर्वक सांगू शकता की प्रतिवादीला तारीख द्यायची नाही. काही कोर्टाचे क्लार्क विचित्र असतात, ते स्वतःच्या मनाप्रमाणे समजा प्रतिवादीनं काही खुडूक मडूक दिलं किंवा चांगला प्रतिवादी ओळखीचा असेल तर ते क्लार्क स्वतःच्या मनाप्रमाणे तारखा देत असतात. अनेक क्लार्क चांगले असतात, पण काही क्लार्क मुद्दामपणे लांबच्या तारखा टाकत असतात. तर त्यावर सुद्धा आपलं बारकाईने मित्रांनो लक्ष पाहिजे. त्याचबरोबर प्रतिवादीचे वकील काही कुठलेही कारणं टाकण्यासाठी कागदपत्र वेळेला मिळाले म्हणून अर्ज टाकायचे आहेत, पुढील तारखेला म्हणणं देतो म्हणून अर्ज टाकायचे आहेत, ह्या कार्यालयातनं माहिती मिळाली नाही म्हणून अर्ज टाकायचे आहेत. अशा पद्धतीनं नको ते कारणंसुद्धा अर्ज मेहरबान कोर्टात देत असतात. त्यामुळं तुमच्या केसला फार वेळ लागत असतो. तर तो दिलेला अर्ज तुम्ही एक म्हणताना, दोन म्हणताना, पाच वेळा वाचला पाहिजे, त्याचं कारण काय शोधलं पाहिजे आणि त्याच्यावर तुमच्या वकिलांना म्हणणं देणं गरजेचं आहे. आणि तुमचा वकील हा ॲग्रेसिव्ह पाहिजे, कोर्टासमोर हा दिलेला अर्ज बरोबर आहे का चुकीचा आहे आणि त्याचा अर्जाचा निपटारा लगेच पुढच्या तारखेला करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर पुढील वकील जो असतो, प्रतिवादीचा वकील किंवा तुमच्या केसच्या विरुद्ध वकील असतो, तो वेळेवर पुरावे देतो का, वेळेवर साक्षीदार देतो का, का पुरावे साक्षीदार देत असताना टंगळामंगळ टाळाटाळ करत आहे का, ह्याच्यावर तुमचं बारकाईनं लक्ष मित्रांनो पाहिजे. प्रत्येक तारखेला तुम्ही वकिलांनी समोरच्या ऑब्जेक्शन घेतलंच पाहिजे. वकील वेळेवर हजर नसेल तर साहेब कोर्टाच्या निदर्शनाला, वेळेवर कागदपत्रे हजर असं करत नसतील तरीसुद्धा कोर्टाच्या निदर्शनाला, कुठलीही बेकायदेशीर जर प्रकारे जर तुमची केस विरोधी वकील हँडल करत असतील आणि मुद्दाम तुमचं काम चालवायसाठी टाळाटाळ करत असतील तर प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या वकिलामार्फत न्यायाधीशांना ते सूचन करणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला मित्रांनो वेळेत वेळेवर न्याय मिळणार नाही, हिची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर अशा काही बाबतीत तुमच्या वकिलाशी आधी तुम्ही चर्चा करा की सदरचे वकील समोरचे केसमध्ये मुद्दाम विलंब लावत आहेत, मुद्दाम टाळाटाळ करत आहेत, हे आधी तुमच्या वकिलांशी चर्चा करा आणि त्यानंतर तुम्ही असा निर्णय घेणं गरजेचं आहे की प्रत्येक तारखेला वेळेवर हजर राहणे, तुमच्या वकिलांना विनंती करा वेळेवर काम चालवणे आणि पुढच्या वकिलांचं म्हणणं नाही आलं, साक्षीदार वेळेवर नाही दिलेत, वेळेवर त्यांनी पुरावा नाही दिलेत, वेळेवर त्यांनी पुरावा क्लोज केला नाही, अशा पद्धतीनं अनेक कामकाज करत असताना प्रतिवादीचे वकील टाळाटाळ करत असतात. हे झालं एका वकिलांच्या बाबतीत प्रतिवादीच्या. समजा तुमचे प्रतिवादी जास्तीत जास्त आहेत, पाच दहा पंधरा प्रतिवादी असतील आणि प्रत्येक प्रतिवादीचा वकील जर वेगळा वेगळा असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं डोळ्यामध्ये तेल घालून तुमचं कामकाज पाहणं गरजेचं आहे. मी जसं आज व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रतिवादीच्या वकिलासुद्धा तुमचं बारकाईनं लक्ष असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही बारकाईनं लक्ष देऊन कामामध्ये चांगल्या पद्धतीनं तुम्ही जर हजर राहिला तर तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळू शकतो. मित्रांनो, जर काय तुम्हाला कोणत्या बाबतीत शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जर एखादं स्टेटमेंट माझं जर तुम्हाला आवडलं तर अवश्य कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण मला वकिली व्यवसायाविषयी फार आदर आहे. चांगले वकील चांगल्या पद्धतीनं काम करत असतात, पण कोर्टामध्ये न्याय फार वेळाने मिळत असतो. हिची अनेक कारणं आहेत. कारण न्यायाधीशांच्याकडं दिवसाला कमीत कमी शंभर, दोनशे, पाचशे कामं असतात. त्यामुळं न्यायाधीश प्रत्येक पक्षकारांना प्रत्येक केसला फारसा वेळ देऊ शकत नाहीत. ही न्यायव्यवस्थेमधली फार मोठी त्रुटी आहे. एका वकील न्यायाधीशांकडं कमीत कमी कामं असणं, कमीत कमी दहा कामं तरी दिवसाला चालली पाहिजेत. तर आजच्या परिस्थिती अशी आहे, कोर्टामध्ये म्हणावी तितकी कामं चालत नाहीत. न्यायाधीशांनी कामाचा लोड जास्त आहे. प्रत्येक न्यायाधीशाकडे जास्तीत जास्त कामं आहेत आणि न्यायाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. अनेक न्यायालय तयार झाले पाहिजेत, कारण पाच ते सहा न्यायालयाची कामं सध्या एकाच न्यायालयाकडे असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात केसेस कोर्टामध्ये दाखल झालेल्या असतात. त्यामुळं तुम्ही ह्यामध्ये कुठं आहे आणि तुम्हाला तुमच्या केससाठी न्यायाधीशांचा किती वेळ मिळतो हे सुद्धा बारकाईनं मित्रांनो पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यातला वेळ मेहरबान कोर्टात घालवायचा आहे का लवकरात लवकर तुमची केस निपटारा करून सुखी समाधानाचं आयुष्य जगायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. त्यामुळं माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.